धनश्रीच्या स्वयंपाकघरात म्हणजे Dhanashri kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज मी आहे ना झटपट होणारं चिकन बनवणार आहे आणि ते आपण कुकरमध्ये शिजवणार आहे. कुकरमध्ये अगदी दोन ते तीन शिट्ट्यांमध्ये चिकन इतकं सुंदर शिजतं ना, पटकन होतं. जेव्हा आपल्याला घाई असते ना तेव्हा नक्की कुकरमध्ये शिजवा. त्यासाठी मी इथे वाटण करून घेणार आहे. इथे मी ना पाच सहा मोठे कांदे छान गरम करून घेतलेले आहेत, फ्राय केलेले आहेत, बघू शकता तुम्ही. तळलेले नाही आहेत, गरम केलेले आहेत थोडंसं तेल टाकून. इथे ना एक चमचा मगजबी आहे, एक चमचा खसखस आहे आणि दीड चमचा मी इथे सफेद तीळ घेतलेले आहेत. तसेच कोथिंबीर आहे आणि ह्याच्यामध्ये ना आलं, लसूण, तीन हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि सुकं खोबरं घेतलं आहे. हे सुद्धा मी ना छान भाजून घेतलेलं आहे. आता हे सर्व आपण आहे ना मिक्सरला बारीक करून घेऊया. हे जे वाटण आहे ना हे आता सकाळी मुलांच्या शाळा वगैरे पण चालू झालेल्या आहेत, तर अशा वेळी ना हे वाटण एक चार पाच दिवसाचं मी नेहमी करून ठेवते. नॉनव्हेज भाजी असू दे किंवा नॉर्मल साध्या काही काही भाज्यांना आपण वाटण टाकतो, तर हे वाटण असं रेडी असेल ना तर भाज्या ना पटापट होतात. हे ना खसखस, तीळ आणि मगजबी नक्की टाका. त्याच्याने ना नॉनव्हेजच नाही, तुम्ही नुसती साधी फ्लॉवरची भाजी किंवा सोयाबीन चंक्स वगैरेची भाजी पण केली ना, इतकी अप्रतिम होते ना चवीला, खूप छान लागते. तर आपण हे सगळं ना मिक्सरला बारीक करून घेऊया. तसंच आहे ना तुम्ही इथे बघू शकता, मी इथे ना दोन टोमॅटो घेतलेत, हे सुद्धा आपण मिक्सरला वाटणाबरोबर बारीक करून घ्यायचे. मी इथे ना दोन बॅचमध्ये ना हे वाटण आहे ना वाटून घेतलेलं आहे. एकदम बारीक म्हणजे अगदी असं गंधासारखं असतं ना तसं एकदम बारीक करून घ्यायचं. बारीक वाटण केलं ना की भाजी अशी मिळून येते. इथे ना मी कुकर घेतलेला आहे, मी एक पळी तेल टाकते. तेल तुमच्या आवडीनुसार टाका. आणि इथे पाणी पण आपण गरम करायला ठेवलेलं आहे, गरम पाणीच टाकायचं आहे. तेल गरम झालं ना की आपण इथे कांदा टाकून घेऊया. इथे कांदा टाकला ना की कढीपत्ता आहे हा टाकून घेते. तसं इथे थोडं हिंग टाकून घेऊया. आणि इथे कांदा आहे ना छान गोल्डन करून घ्यायचा आहे. आता इथे फोडणीला मी टोमॅटो टाकणार नाहीये, कारण आपण वाटणामध्ये टोमॅटो घेतलाय. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही इथे फोडणीला पण टोमॅटो टाकू शकता, तसेच आलं लसूण वगैरे पण टाकू शकता. पण मी आलं लसूण नाही टाकणार आहे, कारण मी वाटणात भरपूर आलं लसूण घेतलेलं आहे आणि माझा जो घाटी मसाला आहे ना कांदा लसूण मसाला, तर त्याच्यामध्ये लसूण आणि आलं भरपूर प्रमाणात आहे, कारण तो आम्ही घरीच बनवतो, माझी आई बनवते, तर त्याच्यामध्ये ती भरपूर टाकते. इथे कांदा आहे ना छान गुलाबी झाला आहे. ह्याच्यात एक चमचा मी हळद टाकणार आहे, कारण मी इथे चिकनला मॅरिनेशनला काहीच टाकलं नाही आहे.
परत हा कांदा आहे ना थोडा आपण शिजवून घेऊया. इथे कांदा आहे ना छान शिजला आहे, छान गोल्डन झाला आहे. आता ह्याच्यात जसं तुम्हाला हवं ना तसं इथे वाटण टाका. तुम्ही किती माणसांसाठी बनवणार आहात तर त्यानुसार आणि किती पातळ कसं घट्ट करणार आहात त्यानुसार इथे वाटण टाका. जर घट्ट करायचं असेल तर थोडं वाटण जास्त टाका आणि जर पातळ करायचं असेल तर कमी टाका, कारण मी सुद्धा पातळ करणार आहे भाकरीबरोबर खाण्यासाठी. भाकरीबरोबर कुस्करून खायला खूप छान लागतं या वाटणाची आमटी. इथे गॅस कमी करणार आहे आणि आता आपण इथे मसाले टाकूया. इथे आपण मगाशी हळद टाकलेली होती, इथे एक चमचा धणा पावडर टाकूया आणि एक चमचा जिरा पावडर आहे, तसंच काश्मीरी लाल पावडर आहे ही एक चमचा टाकते. आणि हा कांदा लसूण मसाला आहे हा आपण दोन चमचे टाकूया. हा बऱ्यापैकी तिखट आहे त्यामुळे मी दोन चमचा टाकते अर्धा किलो चिकनला. तुम्ही तिखट जास्त खात असाल तर तुम्ही जास्त टाका. आणि ह्याच्यात मी गरम मसाला वगैरे नाही टाकणार आहे, कारण मग मुलगा माझा खात नाही, खूप ते हळू झालं ना छान आहे ना हे मिक्स करून घ्यायचं. आणि हे वाटण आहे ना थोडं आपण शिजवून घेऊया. इथे वाटण आहे ना छान भाजून घेतलं आहे मी. आता ह्याच्यात आहे ना हे मिक्सरचं भांड्यातलं पाणी आहे ना हे थोडंसं टाकून घेऊया आपण. इथे पाच ते सात मिनटं झाले मी हे वाटण मंद ह्याच्यावर चांगलं भाजून घेतलेलं. ह्याच्यात थोडी कोथिंबीर टाकूया. इथे पाणी ना छान उकळलं आहे, गॅस बंद करून टाकायचा. आणि इथे वाटणाचा गॅस पण मी मोठा करणार आहे. आणि आता हे चिकन आहे ना हे छान धुवून घेतलं दोन तीन पाण्यात, हे टाकून घेऊया आपण. चिकन टाकल्यावर पण आहे ना हे छान कालवून घ्यायचं आहे आणि नंतरही आहे ना हे छान भाजून घ्यायचं आहे. एक पाच ते सात मिनटं तरी आपण हे असं भाजून घेणार आहोत. आता ह्याच्यात आहे ना तुम्हाला किती पातळ करायचं आहे त्यानुसार इथे पाणी टाकून घ्या. तसेच आता आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. ही राहिलेली कोथिंबीर आहे ना ही पण मी सगळी टाकून घेते. आता इथे ना कुकरचं झाकण लावायचं आणि ह्याच्या आपण तीन शिट्ट्या करून घेऊया. मी ना चिकनचा कुकर आहे ना या गॅसवर शिफ्ट केला, तोपर्यंत इथे आपण आहे ना भाकऱ्या करून घेऊया. आज मी इथे बाजरीच्या भाकऱ्या करणार आहे. अगदी थोडं मीठ टाकून घेऊया. इथे तीन शिट्ट्या झाल्या, मी गॅस घालवून टाकला. मला काय एवढ्या छान अशा भाकऱ्या येत नाही, पण मी करते कारण मला मिस्टरांना खूप आवडतात भाकऱ्या. इथे ना आपली एक भाकरी झालेली आहे.
इथे ना आपल्या भाकऱ्या पण झालेल्या आहेत. आता आपण प्लेटिंग करूया. इथे ना आपली प्लेट रेडी आहे. चिकन पण इतकं सुंदर शिजलं आहे ना, बघू शकता, खूप असं मऊ शिजलं आहे. अगदी मी दोन शिट्ट्या पूर्ण केल्या आणि तिसरी शिट्टी होताना गॅस बंद केला. तोंडी लावायला काकडी, कांदा आणि लिंबू घेतला आहे. नक्की करून बघा आणि पटकन होते कुकरमध्ये केल्यामुळे. आणि मला कमेंटमध्ये सांगा. आणि भाकरी कुस्करून अप्रतिम लागते या रश्श्याबरोबर. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि माझे असेच व्हिडिओ बघत राहा. बाय.